नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना कर्जमाफीची ओढ लागलेली आहे. त्या संदर्भामध्ये कोणती यादी ही पहिली यादी व दुसरी यादी प्रसारित झालेली आहे, त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्याचं नाव आहे व कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा हा लाभ मिळालेला आहे व कोणत्या शेतकऱ्यांना कोणते कागदपत्र हे अपलोड करावे लागेल व कोणत्या संकेतस्थळावर व कोणत्या सोसायटीमार्फत कुठं आपल्याला भेट द्यावं लागेल, त्या संदर्भामध्ये आपली कर्जमाफीमध्ये आपण पात्र ठरणार आहोत. त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना होणार कर्जमाफ, नवीन यादीमध्ये नाव तपासा. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान आणि उत्पन्न सुधारण्यासाठी अनेक कार्यक्रम राबवले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी यादी राज्य सरकारने 21 डिसेंबर 2019 रोजी अशा योजनेद्वारे परदेशातील शेतकऱ्यांनी शेतीसाठी घेतलेले कर्ज माफ करण्यासाठी लागू करण्यात आली. सरकारने आपल्या अधिकृत वेबपेजवर कर्जमाफीची विनंती करणाऱ्या शेतकऱ्यांचे 2024ची कर्जमाफी यादी हे जाहीर केलेली आहे. महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेची हे विधानसभेमध्ये घोषणा केलेली आहे आणि त्यांनी सांगितले की संपूर्ण शेतकऱ्यांचा आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, शेतकऱ्यांचा आपण कर्जमाफ करणार आहोत. 30 सप्टेंबर 2019 पासून राज्यातील आर्थिकदृष्ट्या वंचित शेतकऱ्यांसाठी विदेशी कर्जमाफ करेल. यापूर्वी आश्रय घेतलेल्या शेतकऱ्यांचे 2 लाखपर्यंतचे निवारा शुल्क माफ केले जाईल. सरकारद्वारे योजनेसाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या लाभार्थी यादीत त्यांची नावे सहज पाहता येतील आणि ज्या रहिवाशांचे नावे लाभार्थी यादीत समाविष्ट आहे त्यांना सरकारच्या कर्जमाफी योजनेचा लाभ घेता येईल. कर्जमाफीचे कोणते नाव आहे? योजनेचे नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी. सुरुवात केली आहे एकनाथ शिंदेजी यांनी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री. वर्ष आहे 2024. लिस्ट आणि उद्देश आहे लिस्ट आपली ऑनलाईन प्रक्रिया आहे आणि फायदा 2 लाखपर्यंतची कर्जमाफी आहे आणि यांचे अधिकृत संकेतस्थळ देखील इथं आपण नमूद केलेले आहे. जाणकार शेतकऱ्यांनी तिथं आपलं टाकून बघून घ्यावं आहे, तिथं सर्व डाटा येऊन जाईल. तर कर्जमाफीसाठी कोणते कोणते कागदपत्र लागते? कायमस्वरूपी महाराष्ट्रातील रहिवासी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी अर्ज करू शकतील. आयकर भरणारे आणि नोकरी किंवा पेन्शन यासारखे सरकारी लाभ मिळवणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र मानले जाणार नाहीत, लक्षात घ्यावे. 25,000 रुपयापेक्षा जास्त मासिक उत्पन्न असलेले शेतकरी अर्ज करण्यास अपात्र असतील. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अर्जदार शेतकऱ्यांचे बँक खाते असणे हे अत्यंत आवश्यक आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना सुरू करणाऱ्या सरकारचे मुख्य उद्देश हे आहे की राज्यातील सर्व लहान मोठ्या शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणे. त्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही, त्यांना शेतीसाठी बाहेरून कर्ज घ्यावे लागते, त्यानंतर ते कर्ज माफ करत नाही. ते वेळेवर पूर्ण करण्यासाठी सरकार अशा सर्व शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांचे कर्ज माफ करून त्यांना महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामार्फत मदत करते. त्यांनी 30 सप्टेंबर 2019 पूर्वी कर्ज घेतले होते. परिणामी आर्थिकदृष्ट्या वंचित शेतकरी कर्जमुक्त व्हावा आणि शेतकऱ्यांना त्यांची जमीन गहाण ठेवण्याची किंवा इतर पावले उचलण्याची गरज नाही, यासाठी महत्त्वपूर्ण कागदपत्रे उपस्थित असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याचा आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, शिधापत्रिका, मोबाईल नंबर, पासबुक, पासपोर्ट इत्यादी. महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी यादी दुसरी यादी. या महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत शासनाने कर्जमाफी लाभार्थ्यांची दुसरी यादी जाहीर केली आहे. ही महात्मा फुले ज्योतिबा फुले कर्जमाफी दुसरी यादी पाहण्यासाठी इच्छुक लाभार्थ्यांनी त्यांच्या बँक, ग्रामपंचायत किंवा त्यांच्या सरकार सेवा केंद्राला भेट द्या आणि योजनेचा लाभ घ्या. या योजनेअंतर्गत पहिल्या यादीमध्ये 15,000हून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांचे नावं होती. तसेच दुसऱ्या यादीत आणखी काही नावे आल्याचे समजते. राज्यातील इच्छुक इच्छुक लाभार्थ्यांचे नाव पहिल्या यादीत आलेले नाही तर ते त्यांचे नाव दुसऱ्या यादीत पाहू शकतात आणि योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत लवकरच महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफीची तिसरी यादी देखील प्रसिद्ध केली जाईल. महाराष्ट्र शासनाकडून महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची तिसरी यादी लवकरच प्रसिद्ध केली जाईल. महाराष्ट्रातील ज्या नागरिकांचे नाव या पहिल्या व दुसऱ्या दोन्ही यादीत आलेले नाही, ते आता तिसऱ्या यादीत आपले नाव पाहू शकतात आणि सरकारकडून उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या कर्जमाफी योजनेचा लाभ घेऊ शकतात. या तिसऱ्या यादीत ज्या लाभार्थ्यांची नावे येतील त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल.
या योजनेतील लाभार्थी आपले नाव यादीत पाहण्यासाठी तुमच्या बँक, ग्रामपंचायत किंवा तुमच्या सरकारी सेवा केंद्र तिथं भेट द्यावा आर्थिक सहाय्य देण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, औरंगाबाद जिल्ह्यातील ही यादी आहे. इथं नाव स्पष्ट दिसत नाही, पण PDFमध्ये डाउनलोड केल्यानंतर 288 पेजेस आहे. त्यामध्ये फक्त औरंगाबाद जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांची नावे इथं दिसत आहे. तर ह्या 2022मधील यादी आहे.